नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. सांगलीतील ईकरा हायस्कूलमध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनतर्फे ओबीसी जात प्रमाणपत्रांचं वाटप, असंख्य विद्यार्थ्यांनी घेतला लाभ, संविधानाची भेट ते समतेचा संदेश. सांगली शहरमधील ईकरा हायस्कूल येथे ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना ओबीसी जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर माननीय मैनुद्दीन बागवान साहेब व मंडळ अधिकारी सुधाकर जाधव साहेब, तलाठी मुजावर साहेब, समाज कल्याण विभागाचे समतादूत संयोगिता हिरकल मॅडम, मिरज तालुका अध्यक्ष मुझफ्फर भाई सनदी, मिरज तालुका युवक अध्यक्ष जावेद मुल्ला, जहीर भाई मुजावर, तालुका संघटक प्रोफेसर ओमर शरीफ तेरदाळकर, कार्याध्यक्ष मकसूद भाई व उपाध्यक्ष हाफिज अझहर मुजावर, सांगली शहराध्यक्ष वसीम बलबंड, राज शेख, अब्दुल्ला आपराज, रिहान शेख, सलमान मुल्ला, शिक्षक व विद्यार्थी पालक उपस्थित होते. यावेळी असंख्य विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. तसेच समाज कल्याण विभागातील मॅडम संयोगिता हिरकल मॅडम यांनी भारतीय संविधान भेट दिली.
येथे ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन OBC organisation यांच्या वतीने 4 महिन्यापूर्वी घेण्यात आलेल्या नोंदणी शिबिरामध्ये 35 विद्यार्थ्यांना आज OBC दाखला वाटप करण्यात आला. यावेळी मिरज तालुक्यातील सर्व आमचे सहकारी, त्याचबरोबर मिरज तालुका अध्यक्ष माननीय मुझफ्फरभाई संधी, उपाध्यक्ष हाफिज अझर मुजावर व कार्याध्यक्ष मकसूदभाई भादी हे उपस्थित होते. त्याचबरोबर अलमदद फाउंडेशनचे सर्व सन्मान्य सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना याचा भविष्यामध्ये म्हणजे मोठ्या शिक्षणासाठी व त्याचबरोबर सवलत व फी जे काय असेल त्यामध्ये सवलत व त्याचबरोबर शिष्यवृत्ती हा विद्यार्थ्यांना भेटेल, ह्या हेतूने भविष्यामध्ये आणखीन मोठे शिबिर घेण्याचे आम्ही आज आश्वासन जाहीर करतो.
Hirkani News करिता उपसंपादक नझीर शेख, मिरज. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.